अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
होय का राणे, लय नवीन साडीन बिडीन घेऊन हे पिशवीन हिन भरली, काय भानगड आहे? कुठं दौरा आहे काय?
मी चालली माहेराला, मला काही इथं राहायचं नाही. मी आता वैतागली तुमच्या ह्या असल्या वागण्याला.
काय चेष्टा करते काय?
चेष्टा काय करायची कारण आहे? एक तर लग्नाच्या अगोदर तुम्ही काय म्हणला होता मला, बंगला बांधतो, गाडी घेतो, तुला दागदागिनं करतो, कशातच काय नाही. दोन पोरं झाली ती, दोन पोरं नीट सांभाळणं व्हाय ना, ती बोर्डिंगला टाकली ती.
अगं, होईलच की आज ना उद्या होईलच की चांगलं.
काय आज ना उद्या, आता 10 वर्ष झाली की लग्नाला.
हां,
काय म्हातारी झाल्यावर करायचंय काय?
लय पुढचं बोलायला लागले.
पुढचं म्हणजे काय, आता खरं ते बोललं की लगेच सकायला राग येतो का नाही? खरं बोललं की.
नक्की तुझं म्हणणं काय आहे?
मला इथं राहायचं नाही, मला माझ्या आईबापाकडे जायचंय.
का? काय होतंय राहायला इथं?
नाही बाय राहायचं मला. ह्या का नीट नाटकं काहीच नाही, साधं गळ्यात सुद्धा ह्या काही भिकारणी पसलं घालती, पांढरा शिपट पडलंय.
होय,
हा,
म्हणजे तू निर्णयच घेतलाय जायचा?
निर्णयच घेतलाय म्हणजे बघा किती शेजारच्या पाजारच्या माणसांनी बायका कशा ठेवल्या त्या ती सजून दजून नीट नाटक्या.
कशा ठेवलेत?
अहो साधं गेला आता सण एवढा मोठा पंचमीचा बायांचा सण असतो, त्याला सुद्धा साडी साधी घ्या म्हणलं तर घेतली नाही. पैसे नाहीत, पैसे नाहीत, प्यायला म्हणलं की पैसे येतात तुमच्याकडे.
होय ना?
मग
मग आता काय जायचा निर्णय घेतलायस?
जायचं आहे, मला सोडायला येत आहे का पैसे देत आहे? माझी मी एसटीने जाते.
पैसे नाहीत माझ्याकडे आता.
मग घेऊन या गाडी आणि मला सोडा नेऊन. जशी घेऊन आलता 10 वर्षापूर्वी तशी नेऊन सोडा आता.
आता कुणाच तरी गाडी बघायला जायला लागेल मला.
बघा की नाहीतरी आपल्याला काय ह्याला माग त्याला माग त्याला माग, गाडी दी गाडी दी करावंच लागते. जा की गाडी घेऊन या आणि सोडा मला.
होय ना?
हो.
बरं ठीक आहे, तू काय कर, तुझं आवर सगळं, तुला नेऊन सोडतो.
बांगड्या भराय तरी पैसे द्या, आई नाव ठेवल मला परत.
पैसे बिसे काय नाहीत ते.
काय बाय बिन लाजासारखं पैसे नाहीत आणि पैसे नाहीत. लवकर या आता गाडी घेऊन तरी, माझी मला सोडून या.
बरं का, तुला जायचं आहे ना?
हा जायचंय.
हां, मग थोडा दम काढायचा, नाही तर तुझी तू निघून जा.
पैसे द्या की मग जाती.
आलो मी गाडी घेऊन, तिथं रस्त्यावर येऊन थांब.
हा या.
हां.
या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणा ऐ? फोन कोणाचा असेल बर? सुनी इतक्या दिवसात ना आठवण.
हॅलो, बोल की सुने. काय लग्न केलं? आग आ कधी बी केलं लगेच? अरे बायको आहे का थोड आहे, मला नाही विचारतोच लग्न. आलोच मी तुझ्याकडं. असा येंगा गावतो का नाही डबल्याचा, मग कळल. आज्याला चेपाजला.
सुपारी बी कातरा ना. आता त्या सुपारीला तरी काय म्हणायचे? आता पान खातो आहेच आणि मग रानात जातो. आला का? का रे डबल्या? अरे मी तुला बोलतोय का?
आप्पा मी आज एवढा टेन्शन मध्ये आहे का नाही, काय सांगायचं तुम्हाला राव.
का रे? अरे तू कशाच टेन्शन आहे का तुला? खातोय पितोय हिरतोय,
आप्पा जळतं त्यालाच कळतं.
एवढं काय तुला झालंय रे?
आपा एक गोष्ट बोलू का?
हा बोल की.
बायको जाऊन 3-4 महिने झाले,
बर.
साधा तिने फोन सुद्धा राव मला नाही.
अरे त्याच्यासाठी वागायचं असतं चांगलं. आलं का लक्षात तुझ्या?
आपा वागण्याचा प्रश्न नाही मी म्हणत.
मग प्रश्न कशाचा आहे सांग बरं.
मी आता तुम्ही मध्ये बघितलं दारू बी सोडून दिली होती, बायकोला आणायचं चाललेलं मग.
बर बर. हा मग
आणि राव तिने फोन उचलला नाही माझा त्या बी वेळेस.
बर
आणि सकाळ धरणं इतकं टेन्शन मध्ये तिचा फोन आलाय राव, इतकं आनंदित होतो ना मी.
बर. हा हा हा
ओ सोनीचा फोन आला म्हणल्यावर, आणि फोन उचलत्या क्षण पहिला शब्द टाकला, अहो म्या लग्न केलंय.
हा. काय?
अयो टकुऱ्या आणून घेतलं आपा.
मग तुझी बायको म्हणली होय तुला लग्न केलंय?
हा आपा 2 कोटर आता पेलोय,
बर. हा बर.
एवढं सुद्धा दारू चढत नाही. तुम्हाला माहिती आहे मी दारू प्यायला कुठंतरी झोपतो.
मग तुला मी एक काम सांगतो, ऐकतो का माझं?
आपा तुम्ही माझ्या वडिलासारखा राव, मी नाही ऐकलं असं वाटतंय का हो?
आहे का नाही? मग आता का माझं अख्खं गाव ऐकतंय, हे तुला ऐकावं लागेल. मी काय सांगतो ती बघ, तुला पटतंय का बघ आधी.
हा बोला तरी आपा, तुम्ही बोला.
हे बघ, तुला बायको करू आपण, तू माझा ऐक.
हा
मला का त्या गावाचं जमावलं आणि तुझं एक लग्न जमत नाही माझ्या चेनीला का?
आपा काय म्हणला परत एकदा बोला बरं.
अरे तू लग्न कर.
आपा माझं एक तर पहिलं लग्न झालं कोण.
अरे तुझे 22 होऊन दे, तुला काय करायचंय? तुझ्या बायकोनी केलंय का नाही?
हो
आणि मग आता तुला काय अडचण आहे मग दुसरं करायला?
पण आपा सोनी चांगलीच होती हो.
अरे हो बाबा, सगळं चांगलं आहे, पण आता आहे का तू जवळ?
सावकार, हो सावकार.
अरे काय झालं संजय वरडायला? हा काय उन्हाचा वराडतोय? माणसाला बसू देत जा की जरा.
राम राम.
काल का
अहो जरा काम होतं तुमच्याकडं.
काय पैसे बिशे पाहिजेत काय?
पैसे नाही पण गाडीची लय गरज होती.
अरे गाडी देतो तुला, पैसे देतो, पण जरा नीट वागा.
अहो नीटच आहे, सासरवाडीला जायचंय बायकोला घेऊन.
दारू कमी पी, बायको वराडते ते म्हातारं सांगते मला.
नाही नाही, दारू नाही पित.
हा अरे दोन लेकर आहे ती सोन्यावानी.
अहो पण तुम्हाला आता दिसतोय का मी दारू पिलेलो? हा
तू नीट वाग पाहिला, नाही तर लय मारीनात नेऊन.
नाही नाही, दारू नाही पित.
हा
मला तेवढी गाडी द्या, संध्याकाळी मी तुम्हाला आणून देतो माघारी.
बर बर, घेऊ गाडी देतो, काय पैसे लागत असले तर पैसे बी देतो. हा
आता पैसे तर लागायचं होतं बरं का, असलं तर द्या थोडंफार.
किती पाहिजेत?
काय द्या 400-500 असलं तर.
हो की 500 घे, आणि दारू बिरू पिऊ नको.
नाही नाही नाही.
हा आणि ती चावी गाडीला आहे, जा सावकाश जा
हो हो हो, धन्यवाद बरं का सावकार.
ये. आणि प्यायची कमी कर जरा बरं का.
नाही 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 पित.
तिला का म्हातारं वराडते. हा त्या म्हाताऱ्याचं वाईट वाटतंय मला.
नाही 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 पित नाही.
बायको कामाला जाते, तू गावभर फिरतोय नुसता.
नाही हो सावकार.
लाज वाटू दे जरा. चल निघ, जा सावकाश जा.
हां जाऊ का? हां हां. बरं झालं पैसे बी मिळाले, पेट्रोलला बी पैसे नव्हतं.
चल बाय, कवाच्याने बसले आता, ही कवा येते ते काय माहिती, गाडी बी भेटते का नाही.
इथं का बसलाय वहिनी?
का बसले म्हणजे चालले माहेराला.
लका लय नटले, पंचमीला सुद्धा एवढे नटले नव्हते तो.
तुम्ही काय माझं काय डोकं खाऊ नका, मी चालली ना माझी मी, जाऊ द्या गप, मला आता काय उगं काय बोलू नका.
काय होतो बोलतोय आम्ही? मग उलट चांगले म्हणलं, पंचमीला सुद्धा एवढी नटली नाही, एवढी नटून चालले, कुठे चालले असे म्हणे विचारलं आम्ही.
मी चालली माझ्या आईबापाकडं.
हा
पिशवी तीन का कुठं मागाय घेऊन निघालाय तुम्ही?
तेवढंच राहिलं आता, निघा तुम्ही.
हाय का?
चांगली विचारलं तरी लका खेकाचते तू.
हा मग काय,
मागाय निघाली वे.
मग काय तर
अहो शेजार धर्म आहे म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो या.
अहो एक तर माझी आणि माझ्या नवऱ्याची झाल्यात भांडणं आ, आणि आता मी इथं राहणार नाही, मला इथं राहायचं नाही, त्याचा ती बघून घेईल.
हाय
लका अवघडच केलं लका. कशामुळे काय झाले भांडणं?
कशामुळे एक तर काय माहित नाही, तुमच्यामुळे तर दोघांनी तर वाटोळ केलं की त्याच्या दारूचं पाजू पाजू.
हाय का?
काय करायचं, आपल्यावर आणलेलं का सगळं? उलट आपण चांगलं शिकवतो ह्यांना.
हा हो मग काय चांगलं सांगतोय वहिनी.
तुम्ही निघा बरं, माझं काय डोकं खाऊ नका, निघा इथनं.
म्हणजे का बरं नाही का
मग काय दादागिरी करता काय माझ्यावर?
आम्ही इथं उभा राहाल बघा आले काय झाले.
अहो चांगलं सांगतोय, आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठे निघालाय.
काय करताय रे तू दोघ जण?
काय नाही, थांबलो होतो असंच.
हा ए काय ह्यांच्या नादी लागलीस तू? हा
तुमची वाट बघती, चला. इतक्या उशिराने आलाय गाडी घेऊन.
ह्यांच्या बरोबर काय गप्पा मारत होती? हा ह्यांच्या बरोबर काय गप्पा मारत होती?
ती विचारत होते कुठं चालली, त्यांना सांगितलं कुठं चालली ती.
काय रे तुम्हाला बाकीच्या उचापत्या करायच्यात? हा
विचारलं चांगलं म्हणून आम्हाला आम्हाला उचापत झाल्या काय?
का तिचं काम भराय आलाय माझ्या बाबतीत?
नाही नाही नाही, तसलं नाही, काय नाही.
कशाला कान भरतोय आम्ही?
ते आपण मग काय
अरे तुम्ही का दोघ जण किती लेवलचा आहे मला चांगलं माहिती
है का आबा?
म्हणजे चांगलं शिकवायचं जावं तर आपल्याला येड्यात काढते ती.
हा मग काय
बर का. ऐका ना हुरडा फुक्यांनो, तिचं कान भरायला लागला होता ते मला चांगलं लक्षात आलतं.
लोक बघू आता हुरड बघू आपल्याला.
है का?
हो चला, मला उशीर होतोय,
ऐक ना, चल बस गाडी.
नाही नाही, ह्यांच्याच नादाला लागून आपलं नाही चालायचं.
नाही नाही चाप.
हा ए निघा तुम्ही, चांगलं सांगू तुला ते कळत नाही कोणाच्या नादी लागावं.
आपल्या
चला या सोडून. नीट गाडी चालवा की जरा.
अगं रस्ता खराब आहे,
काय रस्ता खराब आहे, पेल्यागत चालवताय गाडी. पिऊन ठेवून आलाय काय?
नीट बस की. हा
लागलं मला पायाला, कसली गाडी चालवताय असली?
तुझ्यामुळेच गाडी बंद पडली.
मारताल मला माझ्या आई बापापर्यंत पोहोचूस तवर. जाते म्हणलं होतं मी माझी मी.
कालवा बंद कर.
कालवा बंद कर. सकाळच्या पाळ्या असलं मग सगळं तोंड दाखवलंय ते दाखवलंय, माझा सगळा दिवस खराब गेला.
दलिंदर तुला शाने माहित आहे की.
हा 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 दलिंदर आणि तुम्ही लय शान.
बरं लय कालवा करू नको काय.
कालवा करू नको.
हा
चालली होती ना माझी मी, कशाला लोकांची गाडी घेऊन यायचं इथं? तर चालवाय बी ना काय नाही, पाडला होता मला इथं, मोडला असता पाय म्हणजे.
अगं तोंडामुळे राव माझी प्रगती सुद्धा व्हायना, तू लागली सांगाय मला.
आता काय सांगावं का माझ्यामुळे तुम्ही हाय हा, नाही तर कुणी विचारलं असतं का?
अगं किरकिरीने सुधारणाच होत नाही, तू जरा तोंड जरा आवरत जा,
आणि आपण नाही पिऊन आला नाही घरात नीट नाटकं बघितलं किरकिर नाही, मग आरत्या करायच्या का तुमच्या म्या रोज?
जरा नीट बोलत जा की नवऱ्याला कावा तरी.
हो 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 हो
माहेरी निघाली तरी वटा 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 चालूच आहे.
माहेर निघाली नाही कायमची चालली आता, येत नाही माघारी मी.
हा कळल की मला बी.
हा कळेल की मला बी. पेट्रोल टाकलंय का नाही त्याच्यात?
हा किती 500 रुपयाचं पेट्रोल टाकलंय, किती माहेरचे सांभाळतील ते कळल मला बी.
का आला दुसऱ्याच्या ह्याच्यावर? हो.
लागले सांगायला.
अहो मी माझ्या हिमतीवर राहील तिथं, त्यांच्या रानामात काम करून मग सांगितलं ना मी.
हा त्याच कामाची आहेस तू.
हा हो तेच काम करीन.
हा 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 त्याच.
आणि तुम्ही काय कामाचं आहे दुसऱ्याच्या गाड्या मागून आणायला, ह्याला त्याला मागायला पैसे पाणी प्यायला, तेच काम आहे तुमचं बी.
हा होय का? हा झालं का?
झालं का ना? उरका चला घ्या, चालू करा गाडी.
चल ढकल गाडी,
ढकल गाडी, मी ढकलू गाडी? बरं बरं ढकलते.
चल मग ढकल.
चला.
ए ढकल की बंगार.
हे काय ढकलती? हे काय को ढकलती?
लगा सकाळी मत चरल्या गत चरली तरी तुला अवसान नाही का?
आणि तुम्ही काय वर तोंड केलं काय? मी बसरल्यासारखी चरतीन.
मग ढकल ना जोरास. हा
हे काय ढकलती? हा
दलिंदर रस्ता त्याच्या आईला. हा
आई ग,
असला कुठं रस्ता असतोय दलिंदर? बायको दलिंदर आणि रस्ता बी दलिंदर, सासरवाडी दलिंदर.
हो हो हो, सासरवाडी आहे म्हणून तर जागलाय.
ढकल जोरात.
हाय काय ढकलती?
हिच्या आईला, हिच्या गाडीला काय झालंय या? ढकल ना.
अहो ही काय ढकलती?
ए ढकल की दलिंदर लवकर.
काय सारखं दलिंदर दलिंदर लावलंय बा तुम्ही?
मग
सकाळी खाल्ल्याला एवढं जिरून गेलं माझं.
कशाला आणलंय असल्या दलिंदर रोडनी?
हो कशाला आणलंय दलिंदर रोडनी? काहीच म्हणणार नाहीत मला. चल ग तुला नेतो हॉटेलात.
अगं हिथं हॉटेल तरी आहे का असलं दलिंदर गाव तुझं? हा आणि मला
हो आपलं लय गाव शाना, साधं पाणी नाही नीटनाटक गावात.
माहेरी निघाली.
माहेरी निघाली जाणारच आहे.
ढकल एकदा, ढकल थोडे एकदा.
बघा चालू होती का नाही, माझा जीव गोठून गेलाय बाई.
त्या आईला दलिंदर, तिच्या आईला असल्यामुळे तर तुला कुठं नेत नाही मी.
हो हो हो, नाही तर लय हाऊस न्यायची.
ए बस बस बस, चालू झाले बस.
मीच ढकलली म्हणून चालू झाली गाडी, मी ढकलली म्हणून चालू झाली.
हा बस, लय शाने. हा बसा, किती दलिंदर आहे ती माहित आहे.
झाली ना? हा
बस बस लवकर बंद पडेल.
तुम्ही दलिंदर आहेत, मी नाही.
हा तुला तिथं गेलो आणि सांगतो कोण दलिंदर आहे ते.
हो हो.
ए तू कार नुसता वरडू नको, खालच्या कोपऱ्यावर बसलेली पाखर
अहो सावकार राखतोय की सगळे चार तुकडे राखतोय राव सकाळपासून.
नीट पाखरं हान सगळी. हा
अहो घशात माझ्या हे झालं तुडतुड व्हायला लागली अक्क राखून.
पाखरांची काळजी करू नको, वरचा एकर पाखरांना अक्का ठेवू खायला. हा हा
ठेवू किती वरचा एकर ती ठेवून ही राखतो तीन तुकडे अख्खे.
दा दा वाया गेला नाही पाहिजे.
अहो काय आता ही बघा की तुम्ही, हो का कुठं कुठं बुट खाल्लंय की पाखरांनी.
दा नाही तर तुला असा चिचीन का नाही.
हो राम राम सावकार.
ए यार काय तुमचं,
काय नाही आलतो असंच.
ये ये इथे पुढे ये.
अहो काय संजयला गाडी बिडी दिली काय तुम्ही?
अरे त्याच्या बायकोला सोडायला दिली ती गाडी.
अहो काय गाडी ताणतोय राव, काय सांगायचंय, चौका चौकात ना इतकी ताणतोय. अहो 90-80ची पिंडी गाडी असेल तुमची.
मला म्हणला बायकोला सोडायचे म्हणून गाडी घेऊन गेला. एवढा माजला का बघतो त्याच्याकडं.
ते लय पेले.
बर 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 बघतो त्याला, संध्याकाळी घरी बोलावतो.
अहो तुमच्या चौकात पुढे मी आलो का नाही, मला असा कट मारला की मी धडकला असतो.
बर आयला म्हणजे गाडी पडली बिडली नाही ना?
नाही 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 नाही, लय फास्ट गेला.
आता कुठं घरीच चाललाय का?
आता म्हणलं तुम्हाला सांगून मला घरी जावं.
तो दिसला की म्हणायचं सावकारानं बोलावले पड्डीनं.
हो मग काय तर तसंच जातो आता.
मी येणार आहे गावातच आता, त्याला बघतो संध्याकाळी चांगला बघतो.
हाय पुढं आम्ही तोवर.
बर बाजरी कशी काय आली सांगितली नाही?
हो बाजरी
एकच नंबर बाजरी आली.
हा आले ना?
एकच नंबर बाजरी आहे.
हा चालते चालते, त्याला निरोप द्या, मी बी येतोय गावात
हो चालतं चालतं.
हा चला चला मग आम्ही आहे पुढं.
ना. चला. हा हा ए तुका नीट पाखरा का?
हो सावकार, एक मिनिट माझं ऐकून तर घ्या की.
हा बोल.
अहो इथनं बांधावनं खालची पाखरं राखा याय नाही.
हा
तिथं उद्याच्याला काय करा, चार खांब रावा आणि छपार करा आणि त्याच्या वर बसून राखाय चांगलं भारीन.
तुला पाहिजे तसं करून घे, मला सांगतो का भाडखाव?
आणि हरण पण ताप देतात खालच्या अंगाने.
तुला जसं पाहिजे तसं कर, दोन गडी लाव. हा फक्त बाजरी चांगली आली पाहिजे.
हा लावतो लावतो. हा.
हा चल ये तुम्ही. हा
आबा कस काय संजयचं एकाचं दोन सांगितलं,
नाही लय टमाटामा आपल्याला बोलत होता.
जणू काय त्याची बायको आपणच पळवून नेतो होतो.
नाही नाही, पण पळवून आणि न्यायचं नाही सवाल, पण त्याला लय असं म्हणून इतकं शायनी करत होतं की बोलायचं काम नाही.
मग सावकाराला सांगून मारायच लावतो का नाही?
नाही नाही नाही, तू म्हणतो ते बरोबर आहे, ते तसंच कर.
हा तसंच करतो मी, सुट्टी देत नाही.
हा कर तसंच तसंच. हा हा.
यार का टेन्शन मध्ये बसतोय रे सारखाच तू?
आप्पा तिने मला धोका द्याय नव्हता पाहिजे होता हो.
आला का मी तुला सांगितलंय ना का मी तुझं रांकी लावतो म्हणून का
कशाचा आप्पा, तिला तिकडं गोरा गोमटा देखणं भेटला असेल.
आला का भेटू दे गेला का तिला देखना भेटू नाही तर काळा भेटू. काय तुला मी रांकी लावतो म्हणलं गेला का तुझं का?
शेवटी माझं नशीबच.
असू दे असू दे ग बस, मी आहे, तू का टेन्शन घेऊ नको का.
नाही आप्पा, काय करायचं. अयो साहेब कोण?
काय मागले कोण आहे काय झालं बाबा? आयो अरे ते पडलं बघा काय खाली.
नमस्कार,
नमस्कार साहेब.
हा नमस्ते नमस्ते.
मी वकील आहे.
बर हा.
तर मला ती संजय जगताप कुठं राहते सांगचाल का?
आयो काहीतरी केलं बाबा त्यांनी र. का हो?
अहो बाबा, ती संजय जगताप मला त्यांच्याकडे काम आहे माझं.
बोला बोला बोला. अहो मी त्याचा बाप आहे, माझं सांगा की राव.
होय का?
हा
नाही नाही, ते कुणापाशी नाही, त्यांच्यापाशी सांगणार मी.
अहो पण मी त्याचा बाप आहे की राव, माझं सांगा की काय असेल ती.
बरं ऐका, ती संजय जगतापचं जे मामा होतं त्यांचं निधन झालं हृदयविकाराच्या आजाराने.
हा हा बर हा
त्यावेळेस त्यांची जी प्रॉपर्टी होती 10 कोटी रुपयाची, ती सर्व प्रॉपर्टी संजय जगतापच्या नावावर केली.
हा हा बर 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 हा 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 बर हा
तर मला एक त्यांची सही पाहिजे, त्यासाठी आलोय मी.
बर बर. त्याला मी बोलू का मग?
हा, बोलून घ्या त्यांना.
बोलावतो.
वकील साहेब
फोन कोणाचा आला? आपाचा दिसतोय. हा बोला की आपा.
आला का?
हा, त्यांच्याच नाव जमा होतील.
हॅलो संजू,
बिअर बार झाली.
ए संजू, अरे इकडे इकडे ये.
अहो ते सकाळी किरकिर झाली जरा. हा ते राणे म्हणले मला माहेरी नेऊन सोडा.
घरी ये, घरी माघारी. अरे काय कोणतरी आलंय, थांब त्यांच्या बरोबर बोल.
कोण आलंय?
हॅलो, हा मी वकील बोलतोय.
10 कोट 10 कोट
हा बोला की वकील साहेब,
तर आता तुम्ही कुठं आहे?
10 कोट मिळायचे.
मी काय नाही, तुमची एक सही पाहिजे होती.
काय म्हणता?
ते तुमच्या मामाची जी प्रॉपर्टी होती 10 कोटी रुपयाची,
मामाजी इस्टेट
ती समधी इस्टेट त्यांना मरायच्या आधी तुमच्या नावावरती केली आहे.
आणि 10 करोडचे माझ्या नावावर?
हा, त्यासाठी तुमची सही पाहिजे.
10 कोट
लवकर या तुम्ही, मला परत काम आहे माझ्या मागे.
खरं म्हणता काय? अहो लगेच आलो 2च मिनिटात.
हा या लवकर.
आईला लॉटरीच लागली म्हणायला लागेल.
भया, नवऱ्याच्या नावावर एवढ्या अकाउंटवर पैसे आलेत. मी जायचे माहेरी आणि नवरा व्हायचा करोडपती. मी काय करते आता, परत माघारीच जाते ह्यांच्या बरोबर. काय त्या माहेरात बी परत बसायचे मी, कामधंदा करत आणि हे व्हायचा करोडपती. माघारीच जाते आता ह्यांच्या बरोबर.
राणे
हा
तू उतर खाली, उतर.
का?
काय कर, इथून 1च किलोमीटर आहे, लय लांब नाही, तुझा चालत, मला लय महत्वाचं काम आहे, मला अर्जंट जायचंय.
हा हा, महत्वाचं फित्वाचं काय नाही.
नाही नाही
ऐका, मला माझं मेकअप बॉक्स राहिलाय घरी, ती न्यायचं आणायचंय मला घरी जाऊन.
जा जा तू जा.
नाही नाही नाही, मला तेवढं मेकअप बॉक्स घेऊन येऊ द्या. हा मी
नाही नाही सकाळी लय किरकिर कर किरकिर करत होते, आता काय झालं ग तुला? हा
अहो ती ध्यानात आलं माझ्या, आता पिशवीत बघितलं माझा मेकअप बॉक्सच नाही.
नाही जा तू, मला लय महत्वाचं काम आहे.
त्याशिवाय मला करमत नाही बाय, मी माझं काय नाही, मला करमत नाही.
सर
हा
आता लागली महाग लगी यायला.
खरं आहे ना, पण ही
मग काय मी येडाबिडा आहे का इकडे यायला?
भारी काम झालं.
खरं आहे ना.
होय वकील साहेब,
हा,
किती दिवसात हो भेटतात?
एक त्याला प्रोसेस असते.
लगीन आहे वय.
लगीन आहे भेटत बाबा, त्याला प्रोसेस असते, त्यांची सही घ्यायची, पुढं कागदपत्र पाठवायची, महिनाभरात ते होऊन जाईल.
बर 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 बर. काय म्हणलं माझं पोर? ही तू म्हणलं का?
हा येतेत की.
बर.
हो बाबा, बघा ना किती वेळ लागेल यायला.
येतोय राव पोरगा, असं काय करताय राव, इतके काय करत जाऊ नका हो.
माझ्या मागे दुसरी पण कामं असतात एका माणसाची.
आपण येता करता वाज येता करता उशीर होतो आहे, असं काय करताय?
काय आता किती उशीर झाला, किती वेळ थांबायचं?
येईल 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 येईल
मी राव सरकारी माणूस आहे.
येईल बाबा, आता येईलच येईलच.
काय बघा,
आला आला आला, हो का आला बघा,
ठीक आहे का?
हो का आला पोरगा. चल चल, त्यांना लय गडबड हायला का, चल लवकर वाय.
हा बोला की साहेब.
तुम्हीच संजय जगताप का?
हा मीच आहे.
मग काय आयडेंटिटी बिडेंटिटी आहे का तुमच्याकडे तुमच्या नावचं?
काय पाहिजे?
आधार कार्ड वगैरे काय
आहे की.
बघू.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही करोडपती झालाय. तुम्हाला 10 लाख 10 कोटी रुपये, सॉरी 10 कोटी रुपये मिळणार आहेत. तुमच्या मामाची जी समधी प्रॉपर्टी होती तुमच्या नावावर झाली.
बर,
फक्त इथे एक सही करा.
कधी मिळेल हो साहेब?
एक 15-20 दिवस लागतील, तुमच्या अकाउंटवर जमा होतील पैसे.
लय दिवस लागतात राव.
अहो सरकारी काम आहे, लय दिवस लागतात का? माझ्या घरचे द्यायच्यात का काय?
लवकर लवकर बघा की वातावरण एवढं राव.
आला साहेब, लय भारी काम झालं राव.
हो हो,
एकच नंबर झालं
चालतंय, येऊ का? चालतंय, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा. चला येऊ का?
तुमचं बी.
साहेब तुम्ही राहता कुठं?
आम्ही बारामती.
मी येतो, हे माझं काम आहे, येतो घरी.
चालतंय, या.
कशाला जा तुला का डबल्या?
माझ्या बायकोचं विचारून दे की.
मग ते जा दोघं संगच जाऊ दे त्यांना.
चला.
हो या.
राणे, तू का थांबली इथं?
चला की घरी आता.
काय घरी सकाळी लय टामाटामा बोलत होते. हा, तुझी काय गरज नाही मला. तू एक असतानाच भिकार आहेस, आता मी आहे करोडपती. तुझी काय गरज नाही मला, तू आता इथून निघ.
होय, नवरा करोडपती असल्यावर बायको बी करोडपती असते, नवरा भिकारी असला की बायको भिकारी असते.
हा, काय नाही, तुझी काय गरज नाही, तू निघ.
होय का?
तुझी लायकीच नाही तर राहायची का म्हणजे?
लग्न करून आली मी आता,
हा, पैसे मिळाले गेले की आले लुगू लुगू माझ्या माग.
मग काय एकटं खरंच नाही काय पैसे?
एकटं खरचणार म्हणजे?
मग
अरे भांडण करू नका का तुम्ही, अजून होऊ द्या काम. इथंच लागली भांडण.
मरणाची भांडणं केल्याच माझ्या संग हिने.
हे करू नको पोरे भांडण.
नाही ती बोलली काय पण मला लागली सांगा, लगे आले माझ्या माग लुगू लुगू.
हा नाही करत मग आता तुमच्या नाही मग मागं यायची तर मग कुठं जायची आता?
मग कशाला निघाली होती? म्हणली कायमची जाणार आहे ना, अमकच आहे तमकच आहे.
असता माणूस रागावायचा का करतात तेवढं एवढं तेवढं.
तो पोराला माझ्या पक्क येड केलंस तो.
चला
पक्का एवढं केलंय मी. हा
हा
आपा, तू जा, तू जा तुझी तू माहेरी.
आले ना माग. नाही नाही नाही, मी आता 15-20 दिवस राहते इथं, मग जाईल 15-20 दिवसांनी
नाही नाही, तू जा, तू येऊच नको माग आमच्या.
ए डबल्या चल
तो चला आपा, चला.
हा मी तुम्ही जावा आता तिघ, तुम्ही जावा.
चल चल चल.
तू कशाला येते माग?
संजय तुझं
येते की तेवढं 15 दिवस राहते.
15 दिवस येते.
नशीब बाबा, 10 करोडचा मालक, त्या पैशाच्या माग गेलेली बायको बी आली. माझं काय, सांड्या ती सांड्या, बायको गेली. निघ बाबा तू बी आता फिरगाळ वागत ह्या पिढीतनं त्या रस्त्याने हे रस्त्याने. चल बाबा.